नमस्कार मित्रांनो, ही आमची खूप अशी लॉंग जर्नी चालू आहे आणि सदैव आमच्या सोबत हे गणपती बाप्पा आहेत. त्यांचा आशीर्वाद आमच्यावर आणि सगळ्या जनतेवर आणि सगळ्या प्रेक्षकांवर आहे. हे आमचा लोक काय म्हणतात माहित नाही, आम्ही स्कॉर्पिओ स्कॉर्पिओच बोलतो. सदैव फोर व्हीलर का घ्यावी आणि का घेतात ते पण कारण आहे, कारण की ऊन वारा पावसापासून संरक्षण. असं अचानक आता आम्ही ज्या एरियातून चाललो होतो सुनसान एरिया आहे आणि इथं बिबट्यांचा त्रास आहे. तरी आमचा शेतकरी वर्ग आता एक ते या पावसामुळे खूप अडचणीत आहे आणि त्यामध्ये खूप पाऊस पडून पण अजून पण पाऊस परतीचा पावसात इतका कहर चालू आहे की काही काहींना वापसाच नाही. कांदा असे कांद्याचे रोप सुद्धा आमच्याकडे जळून गेले आहेत. कोणी काही काही नाही तर गावरान कांदा टाकला त्याचं पण रोप जळून गेलंय. आता रस्त्यावर असे बघा मुंगूस, कुठं काय असे प्राणी बघाय भेटते, कुठं सर्प बघाय भेटते. टू व्हीलर आणायचा विचार होता आमचा, पण टू व्हीलरवर म्हणलं आता पाऊ पावसाचं चिन्ह दिसतंय, हे अवघड आहे. कोणाला जर आठवला हे रोड चुकून तर आठवेल. संदीप सोबत आमची खूप दिवसांनी जर्नी, कारण तो दिवाळीला आलाय, त्यानंतर त्याला काय कधी येणं होतंय माहित नाही. यानंतर बहुतेक तो एप्रिल मेलाच यात्रेतच येऊ शकतो तो पुण्यामध्ये. आणि आज अजून एक सांगायचं झालं, आम्ही एक नवीन कॅमेरा घेतलाय. खूप इच्छा आहे आमचे काहीतरी नवीन नवीन प्लॅन आहेत, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. आणि आवर्जून जर्नीचा व्हिडिओ. आता काय माझी मुलगी पण आहे, ते पण गेली तिच्या मामाच्या गावाला. कशी झाली दिवाळी सगळ्यांची? शेतकऱ्यांना थोडंसं नॉर्मल सरकारने सुख दिलंय, काही काहींच्या अकाउंटला थोडे थोडे पैसे टाकलेत, पण सगळ्यांच्याच नशीब आहे, सगळ्यांना शेती आहे असंच नाही भाग. काही काही मजूर पण वर्ग प्युअर शेतीवर अवलंबून नाही आहे. त्या लोकांनी काय करायचं हा माझा पण वैयक्तिक प्रश्न आहे सरकारला पण. पण सरकारच्या लय मी विरोधात जाऊ शकत नाही, मी कोणत्याच पक्षाचा नाही आहे, मी एक मतदार आहे, जागरूक मतदार. फक्त माझा हा सांगणं आहे, जे जे व्हिडिओ बघतात त्यांनी पण हा बरोबर आहे कमेंट करून सांगू शकता ही, कारण की चर्चा ही झालीच पाहिजे. आता इलेक्शन लागलंय, आता नगरपालिकेचे इलेक्शन लागलंय, पुन्हा काय काय भागात सोसायटींचं इलेक्शन बी चालू होणार आहे आणि असं म्हणतात मुंबईची नगरपालिका पण चालू होणार आहे. तुमच्या हातात आहे, तुम्ही जागरूक मतदार आहे. फक्त चर्चा न करता तुम्हाला काय गरज आहे तुमचा. आता कदा कदाचित काही काही नेत्यांचे खूप असे राखीव माणसं असते, तर पण जनतेने बी ठरवायचं की त्यांची कामं कोण कोण करतंय. समजा ह्या पक्षाचा असू त्या पक्षाचा असू, जनतेने ठरवायचं की त्यांचं काम कोण करतंय. तेवढ्या बाबतीत आपली जनता जागरूक आहे.
थांबू का?
ठरवा ना.